काय सांगाल सक्सेस ॲबॅकसबद्दल आणि या महिलांच्या कार्याबद्दल?
मला खूपच उत्तम वाटतंय. मला हे माहिती होतं की कित्येक असे फ्रँचाईज ओनर्स आहेत ज्यांनी एका वर्षात 100हून अधिक ॲडमिशन्स केले आहेत, त्यांचा सन्मान होणार आहे. मला हे नव्हतं माहिती की त्या सगळ्या महिला आहेत आणि मला फार अभिमान आहे की त्या सत्काराकरता आणि त्या सन्मानाकरता मला आमंत्रित केलं आहे. त्यामुळे महिलांचा गौरव करण्यात मला नेहमीच अभिमान वाटतो आणि सक्सेस अबॅकससुद्धा असा एक उपक्रम राबवत आहे, याचा खूप खूप अभिमान आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा.
सुप्रसिद्ध आणि सुपरिचित अभिनेते सन्मान्य गश्मीर महाजनी यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं सहर्ष हार्दिक स्वागत होत आहे.
नमस्कार सगळ्यांना. मी शाळेत असताना गणितात खूप कच्चा होतो. सो मला तेव्हा कधी असं वाटलं नव्हतं की सक्सेस अबॅकसच्या शतकवीरांना सन्मानित करण्याकरता मला बोलवलं जाईल. खूप बरं वाटलं. जास्ती आनंद या गोष्टीचा होतोय की या सगळ्या शतकवीरांमध्ये 18पैकी 17 महिला आहेत. Thank you so much sir, या उपक्रमात मला सहभागी करून घेतल्याबद्दल.